येसगाव टाकळी शिवारात पुन्हा बिबट्याचा हल्ला, महिलेचा जागीच मृत्यू, संतप्त ग्रामस्थांचा रस्ता रोको. कोपरगाव तालुक्यातील येसगाव टाकळी फाटा शिवारात पुन्हा एकदा बिबट्याचा कहर पाहायला मिळाला असून शांताबाई निकोले, वय साठ, या निष्पाप महिलेचा जागीच मृत्यू झाला आहे. या घटनेनंतर परिसरात भीतीचे व संतापाचे वातावरण निर्माण झाले असून ग्रामस्थांनी संतप्त होऊन रस्ता रोको आंदोलन केले. मिळालेल्या माहितीनुसार शांताबाई निकोले सकाळच्या वेळेस गवत आणण्यासाठी शेतात गेल्या असताना झुडपांमध्ये दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक त्यांच्यावर हल्ला केला. हा हल्ला इतका अचानक आणि भीषण होता की त्यांनी जागीच प्राण सोडले. घटनेची माहिती कळताच ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली व पोलीस तसेच वन विभागाला कळवले. दरम्यान या परिसरात काही दिवसांपूर्वीच चार वर्षांच्या चिमुरडीवर बिबट्याने हल्ला करून ठार मारले होते. तरी देखील वन विभागाने अद्याप बिबट्याला पकडण्यात अपयश आले आहे. परिसरात पिंजरे लावूनही बिबट्या सापडलेला नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. घटनेची माहिती मिळताच कोपरगावचे आमदार आशुतोष दादा काळे यांनी घटनास्थळी भेट देऊन ग्रामस्थांशी संवाद साधला. नागरिकांनी वनविभागाच्या निष्काळजीपणाबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करत तात्काळ प्रभावी उपाययोजना कराव्यात, अन्यथा आंदोलन तीव्र करण्याचा इशारा दिला. या घटनेनंतर येसगाव टाकळी परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून ग्रामस्थांच्या सुरक्षेसाठी वन विभागाने तातडीने ठोस उपाययोजना करण्याची मागणी होत आहे. Thokhashahinews चोवीस साठी कोपरगाव प्रतिनिधी नवनाथ उलारे.